प्रश्न विचारणार आहे. तर ते कुठेही गेलं, ते कुठेही गेलं ते प्रॉब्लेम असा आहे ते माय बाप काय करायले, माय एकीकड बाप एकीकड, आणि ते लहान लेकरू आमच्या बोरकांडीवर पुढे ठेवतात. <clears throat> मला काहीतरी कामाचं बोलतंय बोलायचंय, त्या टायमाला बुचकून काहीतरी बोलणार, एकमेकाला खडे करणार, हे हे कोण घ्या, कितीला तू तू तूच कितीला आहे, हा कितीला आहे, सहावीला तेराचा पाडा म्हण, लवकर म्हण, तेराचा पाडा म्हण, बरं सातचा म्हण, पाचचा म्हण, दोनचा म्हण. आता कोणाला हाणायला पाहिजे? ही परिस्थिती आहे. आणि एक गोष्ट आवर्जून सांगतो, अरे आताच्या काळामध्ये तुम्हाला प्रत्येक सुखसुविधा आहे. आताच्या काळामध्ये तुम्हाला इंग्लिश मीडियम आहे, सेमी आहे, नॉन सेमी आहे, मराठी इंग्लिश स्कूल आहे, सर्व काही आहे. ज्या बाप माणसाची आपण जयंती करालो तो बाप फक्त दीड दिवस शाळेत गेला होता, त्या बापाला आपण साहित्य रत्न म्हणतो. ही साधी सुधी गोष्ट नाहीये. आपला प्रॉब्लेम काय झाला माहितीये का? ए, बोलला का बरोबर? होय, तुमचा आवाज येतो नका, मी तुम्हाला एखादा प्रश्न विचारेल, अख्ख्या गावात एकच तो कार्यक्रम होईल. मी पहिले चुकीन झालेलो मास्तर आहे. आपला काय मुळात विषय नव्हता, लोक म्हणले कार्यक्रम जमला. पण विनंती एकच आहे, गावात बसलेले इथं महिला आहेत, गावात बसलेले इथं काही युवक आहेत, आणि मुळात आपला कार्यक्रम ज्याचं वय पंचेचाळीस क्रॉस झाले त्याच्यासाठी नसतो. न्यू पटाले आलेले जे काही गोल आहेत का, सध्या कार्यक्रम ज्यांच्यामुळे बिघडला, मूळ कार्यक्रम आपला त्यांच्यासाठी असतो. पण ज्या महापुरुषांनी हा महाराष्ट्र घडवलाय, ज्या महापुरुषांच्या विचारावर हा महाराष्ट्र चालतो, त्या महापुरुषांना अभिवादन करणं काळाची गरज आहे. म्हणून सब्र कर बंदे वो दिन भी गुजर जाएंगे, कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते रह जाएंगे. अरे त्याग दी ख्वाहिश है कुछ अलग कर दिखाने के लिए, सिद्धांत में खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए, सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए. काय झालं रे? ए राहू दे, राहू दे, मरू द्या, काय होत नाही. तुम्ही तुम्ही बोलू नका एकमेकाला, जाऊ दे, ते उभं राहायचं राहू दे, काय झाले? कारण काय असतं, जयंती कमिटी तुम्ही एवढं सोपं समजू नका, ते दोनशे देते पण दोन हजाराचा हिशेब मागते. तुम्ही एवढं सोपं समजले का? ते दोनशे देणार, डायला खाणार, डीजे कुठाला आहे, बोलायला कोणाला आणले, त्याने किती घेतले, जेवण आहे का नाही, मोहनाव घेणार का नाही, अरे तू झोपेत मेलेला बरा. हे सर्व जयंती कमिटी म्हणजे काय साधी गोष्ट माहिती का? युवक पोर आहेत पुन्हा एकदा मनाभावातून जोरदार टाळ्या जयंती कमिटीसाठी.
महिलांनो, फक्त तुमच्या टाळ्या वाजल्या पाहिजे, एकदा जोरदार टाळ्या वाजल्या तुमच्या. जी बी टाळी वाजणार नाही माझी जीभ काळी आहे, झोपेत सोन्या अटॅक येतो मला. एकदा जोरदार टाळ्या वाजल्या जयंती कमिटीसाठी, जोरदार. पुरुष मंडळी आपल्या टाळ्या दाखवायचा. शिट्या नको मारायचं काय? गौतमी पाटील नाचाली का? काही सुद्धा येणार नाही. बाजूला माझी बायको बसली, मग इम्प्रेशन आजच्या दिवस तर ठेवलं. महिला मंडळ एकदा जयंती कमिटीसाठी जोरदार टाळ्या होत्या. पुरुष मंडळी आपल्या टाळ्या होत्या. आजूबाजूला उभे राहिले, तुम्ही पण पुरुष आहेत, विसरून गेले का? तुम्ही पण वाजवा. काही ताना हे आम्हाला म्हणलेच नाही म्हणले. पहा, लक्षात घ्या, जयंती कमिटी म्हणजे एवढं सोपं नाहीये. कलागीत आलो आपण, त्यानंतर हे लहान लेकर आहेत, ए बस रे बाळा, बस, ए ए तुला मी बाबा सहाचा पाडा म्हण, तू दोन वर आला तरी नाही म्हणला. आता मी तुला उजळणी म्हणाले एक दोन तीन ते तर येत असतील ना, आणि ते बी येत नसतील तर मला मास्तराची भेट घाला. त्या मास्तराच्या ती ह्या बापाच्या सोबत पाया पडून निघून जातो. दुसरं काय करायचं मला? आणि वांदे इथं काय व्हायले आपले तेच आहे ना. असो शांततेचे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं, ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जिच्या कुशी या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं, ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे, आरक्षणाचे कैवारी राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी दांडपट्टा जो सध्या आपल्या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं काय बनलाय की राज्यशस्त्र बनलाय, तो जर या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रथमतः शिकवण्याचं श्रेय कोणाकडे जात असेल तर उस्ताद लहुजी साळवे. त्यानंतर टाळ्या अशा मरेलवाणी वाजवायच्या ना तुमच्या भाऊ. ए ए तुम्ही कोणाला बोलला काय? त्याला कुठं उभं राहा? ए भाऊ, ए काय कुठे उभं राहतो? तू बोल नको, फक्त तू मला ताण देऊ नको. आणि मला हे जे पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये याच्यातून इथून आता लगेच पुण्याला निघायचे, सकाळी सहाला एअरपोर्टवर जायचे, आठ चाळीसला <clears throat> प्लेनला दिल्लीला जायचे आणि उद्या आपण महाराष्ट्रात आगळा वेगळा बदल केला. एवढे पोरं त्या पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपयाच्या बॅच मध्ये ऍड केले, हे महाराष्ट्रात आतापर्यंत कोणाला जमलं नाही, म्हणून त्या ऍप कडून दिल्लीमध्ये आपला उद्या सत्कार आहे. एवढं सोपं नाही ते.
मुळात आमच्या पोराला म्हणलो, हा कार्यक्रम घेतला कोणी एवढ्या गडबडीत? पोरं म्हणले, काही काही आमचे पोरं बी एवढे डेंजर आहेत. मग ते विचार करतात, आता इथून मला रातोरात पुण्याला जायचंय, सकाळी सहाला एअरपोर्टवर जायचंय आणि आठ चाळीसला सपत्नी पोरगी बायको आणि मी त्या सत्काराला जायचंय. आणि त्याच्यात महत्वाची गोष्ट, <clears throat> इथं काहीतरी लेकरांना कामाचा एक संदेश द्यायचा आहे. तो देत असताना आरक्षणाचे कैवारी राजर्षी शाहू महाराज, युवकांचे प्रेरणास्थान शहीद आलम भगतसिंग, युवकांचे दुसरे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, अज्ञानाचा अंधकार मिटून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा बसवेश्वर, संत भगवान बाबा, संत सेवालाल महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. आणि खऱ्या अर्थानं ही पृथ्वी शेषाच्या नागाच्या मस्तकावर न साकारली असून ती कष्टकरी गोरगरीब कष्टकरी तळहातावर साकारलेली आहे. हा विज्ञानवादी प्रगल्भ धडा दीड दिवसाची शाळा शिकून रशियाच्या कानाकोपऱ्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा ज्या बाप माणसाने पोहोचला, शाळेत जरी जो माणूस दीड दिवसात गेला असेल तर तो साहित्याचा एक रत्न होतो. ते साहित्य रत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. जगडबंद साखरबंद तथा तथा तुटले तू ठोक ताची दंड, झाले गुलाम सारी मोकळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे, बा भीमा तुझ्या जन्मामुळे. परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न. मी भाषणात बोलत असताना भारतरत्न सहसा म्हणत नाही, मी बाबासाहेब आंबेडकरांना विश्वरत्न म्हणतो. त्याचं मुख्य कारण आहे, त्याचं मुख्य कारण काय आहे तर एकोणीसशे चौपन्न ला आपल्या भारत देशामध्ये भारतरत्न पुरस्काराची सुरुवात झाली. राज्यघटनेच्या कलम अठरा उपकलम एक नुसार आपल्या देशामध्ये अलौकिक कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना आपण भारतरत्न पुरस्कार देतो. आणि एकोणीसशे चौपन्न ला भारतरत्न पुरस्कार आपण पहिल्यांदा तीन लोकांना दिला. त्यामध्ये पहिले व्यक्ती होते सर्वपल्ली राधाकृष्णन, दुसरे व्यक्ती होते सी व्ही रमन, तिसरे व्यक्ती होते सी राजगोपालचारी. आतापर्यंत आपण महाराष्ट्रामधल्या भारतरत्न लोकांचा विचार केला तर एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये महाराष्ट्रीयन म्हणून महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारतरत्न मिळाला. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये पांडुरंग वामन काणे यांना भारतरत्न मिळाला. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये आचार्य विनोबा भावे यांना भारतरत्न मिळाला. एकोणीसशे नव्वद ला डिक्लेअर झाला, म्हणजे एक्क्याण्णव ला डिक्लेअर झाला, ब्याण्णव मध्ये देण्यात आला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर ब्याण्णव मध्ये महत्वाचं म्हणजे एक्क्याण्णव ला बाबासाहेबांना देण्यात आला, ब्याण्णव मध्ये जमशेदजी टाटा, दोन हजार एक मध्ये लता मंगेशकर, दोन हजार नऊ मध्ये पंडित भीमसेन जोशी, दोन हजार चौदा मध्ये सचिन तेंडुलकर आणि दोन हजार एकोणीस मध्ये नानाजी देशमुख. आता जर आपण भारतरत्न पुरस्कार पाहिला तर त्रेपन्न लोकांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आणि त्यामध्ये चाळीस वा पुरस्कार आहे. तो पुरस्कार आपण पाहिलं तर लता मंगेशकर यांना दोन हजार एक मध्ये मिळाला. त्यानंतर <clears throat> दोन हजार नऊ मध्ये पंडित भीमसेन जोशी, त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये सी एन राव आणि महत्वाची गोष्ट सचिन तेंडुलकर. त्यानंतर आपण गेलो दोन हजार एकोणीस ला, तर हा पुरस्कार महत्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या, त्याच्या अगोदर पंडित मदन मोहन मालवीय आणि अटल बिहारी वाजपेयी. त्यानंतर हा पुरस्कार भूपेन हजारिका, प्रणव मुखर्जी, नानाजी देशमुख आणि अलीकडे हा पुरस्कार त्रेपन्न पर्यंत पोहोचलेला आहे. त्यामध्ये आपण पाहिलं असेल कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी, पी व्ही नरसिंहराव, त्यानंतर चौधरी चरण सिंग आणि महत्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या एस स्वामीनाथन. यामध्ये अलीकडे काही लोकांनी स्वाक्षरी मोहीम राबवली, काही पक्षाच्या चगळ्या उचलण्या दलिंदरांनी यांना यांना भारतरत्न मिळावं म्हणून महत्वाची गोष्ट तात्पुरत्या चार पाच सह्याची मोहीम राबवली. अरे खऱ्या अर्थानं तुम्हाला भारतरत्न द्यायचं असेल तर बिना स्वाक्षरी मोहीम राबवता जो माणूस साहित्याचा रत्न झाला त्यांना भाऊ साठे यांना भारतरत्न देणं सध्या काळाची गरज आहे. पण होतं काय माहितीये का, मतदानामध्ये फक्त आपला यूज केला जातो आणि आपला कार्यक्रम तर लय बिघडलाय. आसमान से टपका, खजूर पे लटका, घर का न घाट का, हे लय सध्या महत्वाचं आहे. आणि हे महत्वाचं असताना की बाबा इथं आपण आलो म्हणजे एक साधी गोष्ट नाही की जो माणूस मिलमध्ये काम करताना मिल मधल्या पावट्यावर कादंबरी लिहितो, ज्या माणसाला रशियाच्या दौऱ्यावर जायचे पण तात्कालिक नेते बाळ गंगाधर खेर की आम्ही तुमचे वैचारिक विरोधक आहेत म्हणून अण्णाभाऊ साठे यांना रशियाच्या दौऱ्यावर जाऊ देत नाही, पण त्या बाप माणसाला एकोणीसशे एकसष्ट ला पुरस्कार मिळतो आणि रशिया स्पेशल आमंत्रण देते आणि त्या ठिकाणी मराठीत आपला बाप माणूस भाषण करतो. ही ताकद आहे शिक्षणाची. पण हे होत असताना आपलं व्हायला काय, मायबापांना कळकळीची विनंती आहे, काय करायचं तर करा, पण हे करत असताना आपल्या लेकराकडे लक्ष द्या. मी म्हटलं होतं तेव्हा युवकांचे प्रेरणास्थान शहीद आझम भगतसिंग. भगतसिंगालाही पूर्व प्रेम झालं, भगतसिंगालाही वाटलं मीही भौतिक सुखांचा काय करावा, फायदा घ्यावा. पण भगतसिंगांचं एक वाक्य होतं, मैं आदत से वाकिफ है मेरी कलम, जब भी इश्क लिखना चाहता हूं इनकलाब लिख देता हूं, इनकलाब लिख देता हूं. आताच पोरग काय, इथं बसलेले पोरग आहे, विचारमंचावर बसलेले सर्व सन्मान्य मान्यवर आहे, आणि या पोराच्या डोक्यात सकाळी उठल्यावर पहिला प्रश्न आहे, मी स्टेटस काय ठेवायचं. याच्या डोक्यावर पहिला प्रश्न काय आहे, मी स्टेटस.